All the best, bye bye. सांग काकाला ऑल the best सांग. आणि मी ड्रायव्हर आहे, पहिल्यांदा रोड आहे, let's go. <laughs> Mummy आधीच जय सद्गुरू.
ड्रायव्हर चांगला होता.
कोण घेऊन गेला वर्षभर जो मसाला हळद खाल, कोण नेलं मम्मी? ये. Hello, good morning and welcome back to the channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मज्जेत असाल. आणि आज खूप दिवसांनंतर पुन्हा एकदा सागाव्याचा व्लॉग आणि आम्ही मस्त निवांत बसलो. आजचा व्लॉग पण असा सुंदर असणार आहे. माई गेले वाडीत, कारण की माणसं लावल्यात. आधी गेली हॉस्पिटलला सकाळीच. त्याच्यानंतर हॉस्पिटल नाही, आता आधीचं क्लिनिक ना रे, की हॉस्पिटलच त्याला बोलतात, क्लिनिक. त्याच्यानंतर शुभम आता चला मॅच खेळायला. आठवतं तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये, लास्ट टू लास्ट म्हणजे लास्ट टाइम जेव्हा तू गेलेला खेळायला तेव्हा त्याची अगदी म्हणजे सेंचुरीला असा तो टच करून आलेला. सो आज तो फुल प्रिपरेशन मध्ये चाललाय, बट आज कळेल एक्झॅक्टली की कोणामुळे तू एवढे रन मारले. एक तर तुला आज आधीचा आशीर्वाद भेटलाय नाही, दुसरं ह्याने जे ग्लव्स घातलेले ते आज भेटत नाही. सो आज कळेल नक्की कशामुळे तू जिंकलेला. पण या दोन्ही गोष्टी नाही आहेत. जर तू जिंकला म्हणजे जर तुझी सेंचुरी झाली it's like की your own efforts, otherwise ते आमचं क्रेडिट असेल मागच्या मॅचचं. <laughs> आम्ही आज बनवलं चपात्या आणि चहा, कारण की आज आहे संकष्टी, सगळ्यांचा उपवास, माईबापांचा. सो आम्ही दोघं जण. दुसरं म्हणजे आत्या आल्या दोन, तुम्हाला त्या आता जरा बाहेर गेल्या, त्या आल्या की आपण त्यांच्याशी मस्तपैकी आज गप्पा मारूया. बाकी बघत राहा पुढचा व्हिडिओ पण. आणि मागची अलिबागची सिरीज जर तुम्ही बघितली नसेल तर ते व्हिडिओ पण बघा, खूप सुंदर आहे, तुम्हाला मज्जा येईल. All the best, bye bye. सांग काकाला ऑल the best सांग जोरात, दोघांना पण सांग all the best. Bye bye, all the best. First time नऊला सोडायला चालले ना बसवर. आणि काल तर नऊ एकटी गेलेली ना, काल कोण सोडायला पण नव्हतं आलं ना. आणि नव्याचं कोण आलंय ग, पाहुणे कोण आलं आपल्याकडे?
आत्तोजी म्हणजे आत्या, तर ही आहे आत्तोजी असं सांगतात. शुभम आणि दादा पण गेलेले आहेत, त्यांची आहे मस्त आज मॅच ना. नाही ना, हा काय इथे थांबलाय रुसू? काय रे, उघडली नाही बालवाडी? बिचारा बसून राहिलाय बघ. हा, इकडे पण अंगणवाडी एक आहे, इकडे अंगणवाडी आणि ही जिल्हा परिषद शाळा. <laughs> Bye bye.
बादली कोंबडी. त्या भिकाच आहे त्यांनी. मला टाकलं थोडंसं काय.
मम्मीने नवीन उखळ इन्व्हेंट केलंय. हे उडीद आहेत घरचे ना मम्मी? घरचे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ती सालपटं पण आहेत, तर ते थोडे सडायला लावलंय की थोडी सालं वेगळी होतील आणि आपल्याला मस्त घरचे उडीद खायला मिळतील.
पिकवले.
आणि त्याच्यासाठी उखळ नाहीये म्हणून मम्मीने बादली घेतले. नाही, ही आपल्याला म्हणजे डाळीसाठी का कशासाठी
नाही, पापडासाठी.
ही पापड लाटायला.
ही वापरणार ना?
हा.
ती तुम्ही आणलंय ती
ती पण मिक्स करायची.
ती पण ती मिक्स करायची.
म्हणजे थोडे काळे होतील ना पण.
हा, चालत काही थोडस.
चांगले गावठी.
गावठी पापडांसाठी खास उखळ भारी चेमले एका साईडने. आणि ह्या दांड्याला बोलतात मुसळ.
होती पण घे, मी आली.
द्या पकड.
याच्यात पकड. आता ती आण.
मी जरा चहा ठेवला.
त्याचं सगळे टाक सगळी. तो असला पण लावणी.
आता हे मम्मी थोडेसे फुनते की त्याच्याने जी सालं आहेत ती बाहेर निघतील आणि हा उडीद असा काहीसा आपल्याला भेटेल. आणि ह्याला मम्मी बोलते की आधी थोडं तेल लावून ठेवायचं, म्हणजे ती सालं व्यवस्थित सुटतात, म्हणजे निघतात. बघ आता बऱ्यापैकी ते क्लीन झालेले आहेत.
हम्म.
मी कोणीकडे जाया ना तेव्हाच लावते मी पण ते कोणी आला का पटकन.
व्हिडिओ करायला तर मम्मीने लगेच साडी नीट केली. आम्ही लागलोय तिघी जेवायला.
हा
आज संकष्ट आहे त्याच्यामुळे सगळ्यांचा उपवास आहे. आणि मी आत्याला भेटवणार होती. तुम्ही मधल्या की छोट्या सर्वात?
मधली.
मधली. अच्छा, मोठी आत्या गुलाब आत्या तिकडे आहे, तिचा उपवास आहे म्हणून ती आली नाही. ही मधली आत्या आंबेदाची आणि तिसरी आत्या नानिवलीची, ज्यांच्याकडे आपण गेल्या रविवारी गेलेलो. सो मस्त पाहुणे आल्यात त्या. आणि आपली मम्मीने आज बनवलंय वाल आणि टेंडली टाकल्यात आणि हे पापड. आणि हे पापड आत्याने आणलं. ते कसले आहेत?
कळण्याचं कळण्याचं.
कळण्याचे ते काले पापड.
कलनाचे पापड. काल आणि काल आत्या शुभमची मज्जा सांगत होते काय काय आम्हाला. हा
कोकणी.
अरे शुभम आलेला आहे पण हरला. ठीक आहे, मी बोललेली ना, मी दिलेले त्याला ते ग्लव्ज आणि आधीचा आशीर्वाद, त्याच्याने तो लास्ट टाइम जिंकलेला.
अरे मी आधीला सांगितलं जाता मला उठव, आधीने उठवलं नाही.
<laughs> पण ना उठवलं आधीने. आणि काय ऊन आहे आई शपथ, म्हणजे फारच डेंजर, फार वाईट.
जिंकल्यावर लागत नाही आता समजलं.
<laughs>
हो नमस्कार नमस्कार.
आले नऊ पण आलेली आहे.
चला आता ह्यांना जेवायला देते. मम्मीकडेच आज जेवण बनवले. आणि आज मी सुंदरशी नवीन चप्पल घातलंय, ही पण मला zouk आले आणि त्यांचं खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे, नक्की ट्राय करा. लुक ॲट दिस. तुम्ही ही ऑफिस वेअरसाठी पण यूज करू शकता. त्याच्यानंतर ट्रेडिशनल वेअर, साडीवर पण खूप छान दिसते. उद्या मी एक साडी घालणार आहे ज्याच्यावर ही चप्पल एकदम मस्त सूट होते. त्याच्यानंतर ऑफिस वेअर जर असेल किंवा वेस्टर्न वेअर, त्याच्यावर पण खूप सुंदर वाटते. त्यांचे सर्व प्रॉडक्ट्स वीगन आहेत, क्रुएल्टी फ्री आहेत आणि इतक्या कम्फर्टेबल आहेत ह्या बेलीज, कारण की आतमध्ये इतकं सॉफ्ट त्यांनी लायनिंग दिलेली आहे ना. तर नाही जनरली फ्लॅट चप्पल असली की थोडं कडक जाणवतं पण ह्यांनी इतकं सॉफ्ट कुशनिंग इफेक्ट दिलेला आहे ना, त्याच्यामुळे घालायला पण एकदम मस्त वाटतं. आणि माझा Coupon Code पण आहे ज्यावर तुम्हाला 10% डिस्काउंट मिळणार आहे. सो तोही मी इथे लिंक करते, तो ॲड करा. जर तुम्ही काही ऑर्डर प्लेस करतायत तर तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ मिळणार आहे. ठीक आहे. सो zoukची वेबसाईट नक्की व्हिजिट करा. आम्ही चाललो मसाला दळायला आणि मी ड्रायव्हर आहे. पहिल्यांदा रोड आहे, let's go. <laughs> Mummy आधीच जय सद्गुरू.
हलू हलू चाल.
हॅलो हॅलो जाऊ, चलो bye. Successfully we have reach.
दरवाजा.
काय उघडला नाही? हा घ्या, नवीन आहेत आम्ही. चला आधी बघून या माई ना, मग काढा ना.
आता तो तोलून घ्यायला गेली ती
मग मी पुढे टर्न घेते, तुम्ही तिथपर्यंत हे करा. I am so proud of. मला आठवतं जेव्हा मी गाडी शिकत होती आणि ऑलमोस्ट थोडी थोडी शिकलेली, तेव्हा मम्मी एकदा बोललेली की आता सांगते आम्हाला कधी जायचं असेल बायका बायका तर नियो आम्हाला मस्त ड्रायव्हर आहे. आणि आज मला एकदम भारी वाटलं, माई आणि मम्मी दोघींना पण मी घेऊन आले. <laughs> येस. चला काय माहिती, चला मी उतरते आणि जरा मदत करते. Bye bye. मसाला झालेला आहे दळून, खूप फास्ट होते ॲक्च्युली. 7वा की 8वा नंबर होता, पण तरी फटाफट झाला. आणि आता आम्ही निघतोय पुढे जाऊन. मम्मीला माझी टिकली पडली, मम्मीला काय लसूण घ्यायचं आहे. जाऊन आली मम्मी एकदा, पण जरा भाव तिला जास्त दिसला.
अगं पण 70 रुपये पाव किलो सांगला तर मग कसा घेशील?
70 रुपये पाव किलो, तो पण बाजारात.
मग बाजारात नाही, दुकानात.
बाजारात.
बाजार तिकडे लांब आहे ना, मग तिकडे मी नाही घेत.
चालेल, चलो आता आपण तिकडे जाऊन आणि मग बोलूया. माई आणि मम्मी गेले लसूण आणायला आणि मी गाडीतच बसले. काय गरमी आहे बाहेर, भयानक. म्हणजे सध्याचं जे टेम्परेचर आहे 37, 36 आणि खतरनाक, म्हणजे एकदमच बेकार. तरी घरी असल्यामुळे कसं झाडं आहेत आणि हवा कंटिन्यू चालू असते, त्याच्यामुळे थोडं बरं तरी वाटतं. पण पालघरला तर रात्री तर वाट लागते. विचार करत होती, मसाल्याच्या मशीनजवळ ते दोघं जण होते आणि जे हळदीचं होतं तिथे एक जण होता. ते कंटिन्युअस म्हणजे दिवसभर तिथे बसत असतील आणि ते काम करत असतील. किती डिफिकल्ट आहे तसं बघितलं तर. घरी नुसत्या मिरच्या आणल्या त्या सुकट टाकतानाच आपल्या नाकात जातं. कधी कधी तो गरम मसाला आपण भाजतो वगैरे तेव्हा पण. तर हे लोक तर कंटिन्युअस तिथे. भारी म्हणजे डेंजर आहे. वर्षभराचा एकदाच मसाला आपण करून घेतो आणि तो मस्त असा झालेला आहे. त्याला हळद झालेला आहे. आता काय राहिलं, पापड. मोस्टली उद्या मम्मीचे पापड होतील, कारण की आत्या वगैरे पण आल्यात, पण मी नसणार आहे यार. शिट, मी असायला पाहिजे होतं, पण उद्या मला लग्नाला जायचं आहे. आणि आपले पापड मग मी मम्मीला माईला सांगितलं की आपण पुढच्या संडेला करूयात, कारण की सगळे एकदाच नाही जमणार. मग ते तुम्हाला बघायला मिळेल, मस्त मज्जा येईल. आणि त्याच्यानंतर अजून कुरडया असतं. आपण मे महिन्यात भरपूर काय काय करतो, तुमच्याकडे पण करत असतील. कुरडया असतात, त्याच्यानंतर खारवड्या असतात, वेगवेगळे पापड करतो, गव्हाचे असतात, असे वेगवेगळे ते. आणि दुसरा अपडेट म्हणजे की कान कसा आहे आणि कसं काय. सो अजून तिथे थोडं पेन होतंय, कारण की ते स्वतः बरं होतंय, त्याला काही आपण वेगळं औषध नाही लावत आहे, त्याच्यामुळे ते थोडं टाइम घेते. म्हणजे जिथपर्यंत ते प्रॉपर हील नाही होत, प्रॉपर बरं नाही होत, तिथपर्यंत मला कान टोचता येणार नाही. माझा होल पण बुंजलेला आहे, सो मला कान आधी टोचायला लागणार आहे आणि नंतर मग इयरिंग वगैरे. सो सध्या मी एकाच कानात मस्त मस्त घालते. <laughs> वा घेतला की नाही?
100 रुपये अर्धा किलो.
100 रुपये अर्धा किलो आहे, तरी ठीक आहे मम्मी.
एक एक ठिकाणी होतात, आता आता सगळीकडे विचारला.
नाही, बरं आहे.
मग बरं आहे का?
आहे बरं.
<laughs>
मला 60 रुपये असं सांगायची, पण मग दे, मी सांगितलं अर्धा किलो दे 100ने.
हा.
चलो.
आणि अशा प्रकारे तुम्ही
बघितला कोण घेऊन गेला वर्षभर जो मसाला हळद खाल, कोण नेलं मम्मी? कोणी नेला? आखी पोरं घरात असून तुमची काय नाही उपयोग.
काही नाही उपयोग त्यांचा ना.
बघ मम्मी बघ काय बोलते.
मग आज तुम्ही शुक्रवार आपल्या शनिवारच्या मनोरच्या बाजारात गाडी चालवली, मग त्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
भारी वाटलं.
काय रे?
होते कंटेनर वगैरे पण चांगली झाले काय मम्मी?
हो, मस्त एकदम.
मम्मीला विचार.
आम्ही तर सुरक्षित जाऊन आलो.
सुरक्षित जाऊन मम्मी इकडे घे, मला काय दाखवतो.
म्हणजे गाडी एवढी भारी लावली का एवढाच गॅप ठेवला?
अरे हा, आणि तुम्हाला मी दुपारी आत्या आली ते सांगायचं विसरली, पण आत्या तर आमची मोठी आत्या दिसते का, सर्वात मोठी आत्या. मधल्या आत्याशी तुम्ही भेटले आणि दुसऱ्या आत्याकडे आपण जाऊन आलोय. सो आत्या मस्त आले. आता थोड्या वेळानंतर आपण गमती जमती ऐकूया आत्याकडून मस्त.
ड्रायव्हर चांगला होता.
ड्रायव्हर चांगला होता पण बसणार नाही चांगले.
लावना लावला नाही बेस.
ए बाबा पकड न पकड. नीट. कोण आलं, कोण आलं, कोण आलं? What is your name? What is your name? What is your name? आणि तुझं नाव काय? <laughs> आणि त्याचं नाव काय? चला एक रॅम्प वॉक करून या तिकडून काकासोबत. हा चला चला, सगळे उभे राहा लाईनीत लवकर. राधवी जा. रेडी स्टेडी गो. ये ये. <laughs> रॅम्प वॉक चालू आहे.
रात्री जेवल्यानंतर सर्वजण आम्ही मस्त एकत्र बसलो आणि इथे मम्मी आणि माई चून बांधत होते. पापड करण्याच्या आधीची जी प्रोसेस आहे ते सगळं तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. दिवस पण खूप सुंदर गेला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करून घ्या. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.